शेतकरी कर्जमाफी कोणाला मिळणार? महाराष्ट्रात सध्या या प्रश्नावरचं राजकारण तापलंय. महायुतीनं निवडणुकीपूर्वी दिलेलं वचन, मंत्र्यांचे एका मागोमाग एक मोठे वक्तव्य आणि विरोधकांचा दबाव आणि शेतकऱ्यांच्या वाढत्या अपेक्षा या सगळ्याचा सविस्तर आढावा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. पण या कर्जमाफीचे नेमके निकष काय असणार, सरसकट की निवडक, आणि यामध्ये खरंच कोणाला फायदा होणार, निर्णयाचा फायदा किती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार, याचं सविस्तर विश्लेषण मी तुम्हाला देणार आहे. नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agrico मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. निवडणुकीच्या जाहीरनाम्यात महायुतीने स्पष्टपणे म्हटलं होतं की शेतकरी कर्जमाफी केली जाईल. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील सांगितलं, लवकरच शेतकऱ्यांना कर्जमाफीचा दिलासा मिळेल. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही याला दुजोरा देत सांगितलंय, होय, जाहीरनाम्यात दिलेलं आश्वासन आम्ही पाळणार आहोत, पण योग्य वेळ आल्यावरच निर्णय जाहीर करू. तर दुसरीकडे मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी थेट सांगितलंय की संकटग्रस्त शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीवर मंत्रिमंडळात चर्चा सुरू आहे आणि लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याबाबत घोषणा करतील. पण आता या सगळ्यात एक महत्त्वाचा ट्विस्ट आहे. सरकारनं स्पष्ट केलंय की सरसकट कर्जमाफी होणार नाही, गरजू शेतकऱ्यांचीच निवड केली जाईल आणि यासाठी स्वतंत्र समिती गठीत करण्यात आली आहे. गावोगावी सर्वेक्षण सुरू असून एक एक घर एक एक शेतकरी तपासला जातोय. म्हणजेच ज्यांनी शेतीसाठी कर्ज घेतले आहे पण त्यांचा गैरवापर केला आहे, जसे की फार्म हाऊस, आलिशान बंगले बांधणं, अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. आता उद्दिष्ट आहे की खऱ्या अर्थाने जो शेतकरी संकटात सापडलाय त्यालाच मदत मिळावी. पण दरम्यान विरोधक या मुद्द्यावर सतत सरकारला घेरत आहेत. माजी आमदार बच्चू कडू यांनी तर मोर्चे काढून सरकारवर दबाव आणण्याचा देखील प्रयत्न केलाय. पावसाळी अधिवेशनात विरोधकांनी हा मुद्दा मोठ्या जोशात मांडला. त्यांचा आरोप असा आहे की सरकार केवळ आश्वासन देतं, पण प्रत्यक्षात मात्र कर्जमाफीच्या अंमलबजावणीला विलंब करत आहे. आता प्रश्न असा आहे की या कर्जमाफीचे निकष नेमके काय असतील? फक्त लघु व सीमांत शेतकऱ्यांनाच दिलासा मिळणार का, की 5 ते 10 एकर शेती असलेल्यांना या योजनेचा लाभ मिळेल? कर्ज परतफेड करू न शकलेल्या शेतकऱ्यांची खरी परिस्थिती कशी ओळखली जाणार? त्यासोबतच गावोगावी याबाबत चर्चेला उधाण आलंय. एकीकडे शेतकरी आनंदी आहेत की कर्जमाफी होणारच आहे, पण दुसरीकडे संभ्रम आहे की माझं नाव या यादीत समाविष्ट होईल का, हा प्रश्न मात्र शेतकऱ्याला पडतोय. आता यावर कृषी तज्ज्ञांचं म्हणणं काय आहे तर ते देखील सांगते.
सरसकट कर्जमाफीपेक्षा लक्षित कर्जमाफी ही योग्य दिशा आहे, कारण अनेकदा धनदांडगे शेतकरी फायदा घेतात आणि लहान शेतकरी वंचित राहतात. म्हणूनच जर ही योजना खऱ्या अर्थाने पारदर्शकतेने राबवली गेली तर खऱ्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, कर्जमाफी ही तात्पुरती उपाययोजना आहे. कर्जमाफी मिळाल्यानंतरही पिकांना योग्य भाव, हवामानाचा अचूक अंदाज आणि शेतीसाठी आवश्यक सुविधा मिळाल्या नाहीत तर पुन्हा त्याच समस्या निर्माण होतात. सरकारनं जरी कर्जमाफीचं आश्वासन दिलं असलं तरी आपली खरी अपेक्षा अशी आहे की शेतकरी स्वावलंबी व्हावा, त्याच्या उत्पन्नात सातत्यानं उधाण यावं आणि त्याला कर्जमाफीची गरजच भासू नये. कर्जमाफीची घोषणा कधी, कोणत्या निकषांवर आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळते हे पुढचे काही दिवस ठरवतीलच. पण आजची मोठी बातमी हीच आहे की सरकार कर्जमाफीवर गंभीर आहे आणि लवकरच निर्णय जाहीर होण्याची शक्यता आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, सरकारने सरसकट कर्जमाफी करावी की फक्त गरजूंनाच द्यावी? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.